जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ माथेरान अक्षय तृतीया शुभ मुहूर्तावर शिवजयंती उत्सव साजरा करण्याची परंपरा माथेरानमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि याही वर्षी माथेरान शिवजयंती उत्सव मंडळ अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांच्या मार्गदर्शनाने नियोजन योगेश जाधव यांच्या नियोजनातून माथेरान शहर गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला असून सकाळी अकरा वाजता श्रीराम चौक माथेरान येथे शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मानाचा मुजरा करीत माथेरान शहरातील अनेक शिवप्रेमींनी महाराजांना मानाचा मुजरा केला. महाराजांच्या अष्टप्रधान मंडळ मावळ्यांची भव्य मिरवणूक माथेरानच्या लाल मातीच्या रस्त्यांवर घोड्यावर स्वार असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ भव्य मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात झांज पथक, दानपट्टा, माथेरान येथील महिलांचे लेझिम पथक अशा अनेक सादरीकरणांमध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Karjat Live साठी चंद्रकांत काळे, माथेरान.